बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. आता बघेल त्याच्या फीड्सवर, रील्सवर आता सगळीकडे तीच येतं, स्टेटसला पण एकच आहे, सूरज चव्हाण बिग बॉसचा विनर झाला, सूरज चव्हाण बिग बॉसचा विनर झाला म्हणून. पण हे काय पहिली वेळ आहे का अशी की कुणी गरीब घरातला इतका वर गेला आहे? लोकांचं कुठं काय चुकतं माहिती आहे का, की कुणीही काही गरीब स्टोरी सांगितली ना, लोक असं भावूक होतात आणि त्याला डोक्यावर घ्यायची. आता याचा अर्थ ती अपवाद आहेत काय काय जण, पण आता तुम्हीच बघा, पहिल्यांदा रानू मंडल, रानू मंडल तिचे गाणं ऐकून लोक किती भारावून गेली आणि म्हणली यायला ही भिकारी आहे, हिला आपण वर न्यायला पाहिजे. मग हिला व्हायरल केलं, पण तिने शेवटी काय केलं, त्याचं रूप दाखवलं का नाही. नंतर दुसरा आपला ही बाबा का ढाबा, त्यानं काय केलं तर तसंच केलं की गरिबी दाखवली, व्हायरल झाला आणि शेवटी त्यानं आपलं रूप दाखवलं. ती गरीब बॉय, गरीब बॉय बी असंच करून त्यांना फेमस झाला गरिबी दाखवून. ती रॅपर लोक पहिल्यांदा काय करते, ती गरिबी दाखवते ती आणि पैसा काय नाही म्हणते ती, आम्हाला पैशाची गरज नाही, आम्हाला फक्त लोकं पाहिजे, प्रेम पाहिजे. आणि जेव्हा फेमस होते ती तेव्हा फक्त पैसा, फक्त पैशाला बघते ती, तेव्हा त्यांना गरिबीचं काय दाखवत नाही ती. नंतर ती मनोज डे म्हणाचं एक पोरगा आहे, ती बी असंच, त्यानं बी गरिबी दाखवलं, वर आलं आणि आता रंग दाखवते ती. असं असते, पहिल्यांदा गरिबी दाखवतात आणि नंतर मग रंग दाखवतात. आता बघू सूरज चव्हाण त्याला अपवाद होतोय का नाही. आता ही सूरज चव्हाण जिंकलाय, आता त्याच्या गावातली जी लोक आहे ती मोडवे गावातली, ती पहिल्यांदा त्याच्यावर हसत असतील, त्याला मागणं मागणं काय काय बोलत असतील, आता गुलाल उधळतील त्याच्या नावानं. पण हे पण तेवढंच खरं आहे की आतापर्यंत बिग बॉस मराठीला एवढं कोण गिनत नव्हतं, या सूरज चव्हाणमुळं पूर्ण महाराष्ट्रामध्ये ना बिग बॉस गाजला, डायलॉग पण गाजले सगळे, झापू झुपूचं गुलीगत. आता दोन तीन महिने महाराष्ट्रामध्ये हेच चालणार आता नुसतं. आता त्याचं सगळं मीटअप होणार, लोकं त्याला बोलवणार, इंटरव्ह्यू घेणार आणि फक्त तीन दोन तीन महिने त्यानं रंग दाखवू नये बस. कारण कसं माहिती आहे का, लोकं वर पण नेतात आणि खाली पण आणतात. आणि मला एक गोष्ट विचारायची आहे, ती जी यूट्यूबर आहे ती जी रोस्ट करतात, त्यांनी अगोदर सूरज चव्हाणवर लय रोस्ट काढलं, पण आता त्यातलं कोणच एक पण त्याच्यावर रोस्ट काढत नाही. कळालं का ती त्याची सूरज चव्हाणची पावर कशी झाली आता, उलट तीच लोकं आता त्याला सपोर्ट करायला लागली. ह्या लोकांना म्हणते ती दोन तोंडी मांडूळ. कारण जेव्हा सगळेजणच त्याला रोस्ट करत होती तेव्हा सगळ्यांनीच हात धुवून घेतले, म्हणजे ना बैती गंगा मी हात धुवणार, सगळ्यांनी ती करून घेतलं. आणि आता ती एवढा फेमस झाला आहे, त्याची पावर दाख दिसायला लागली लोकांना, ते आता एवढा फेमस झाला, आता लगेच सगळे त्याला सपोर्ट करायला लागले. आता पुढचा बिग बॉस पण असंच असणार आहे, कुठला तरी रील स्टार उचलणार गरिबीतला, कारण त्यांना आता ती भेटलं ते आता त्याला काय म्हणते ती ब्लू प्रिंट भेटले त्यांना आता चांगलंच, की कुणा कुणाला घ्यायचं, की शो कसा फेमस होईल. त्यांना तर माहिती आहे जनता तर काही चुती आहे, त्यांना असलंच पाहिजे असते. त्यामुळे ते काय करते माहिती आहे का, जसं डिमांड आहे ना तसं सप्लाय करतात.
कारण ही याचं कारणीभूत आपण आहे. आपल्यापैकी ऐंशी टक्के लोकांना का नाही बिग बॉस ही काय आहे ना ही माहितीच नाही. यांना काय वाटतं फक्त भांडणासाठी बिग बॉस आहे, तर भांडणासाठी बिग बॉस नाही. ही खरं तर काय करते स्पर्धकांचं ना मानसिक शारीरिक ह्या गोष्टींचं का नाही ते बळ बघते, ही किती फिट आहे मेंटली किंवा फिजिकली किती फिट आहे, ह्यानं कसं कुठल्या परिस्थितीमध्ये हाताळू शकते परिस्थिती, हे बघण्यासाठी बिग बॉस आहे खरं तर. ह्या गोष्टी बघून सपोर्ट करताय आपले लोक, ते बघून करत नाही. ते आपले लोक फक्त ती गरीब किती आहे, काय करते, ह्यानं कुठनं कसं आला आहे, हे असं जर झालं तर मग प्रत्येक वेळेस मग ती अशीच कुठे ते गरीब आणतेली आणि गरीबाला वर टाकतेली आणि त्याला सपोर्ट करून वर नेतेली. मग ही जी बाकीची जी मेंटली किंवा फिजिकली तयार होऊन आली ती की गेम खेळायचा म्हणून, त्यांना मग कोण बघणार नाही. ते आता जान्हवी एवढं भारी खेळत होती, निकिता मुळे तिनं पण चांगली खेळत होती, अभिजित सावंत हे पण चांगला खेळला, ती अंकिता पण चांगली खेळली, नंतर ती पॅडी दादा आणि दुसरं कोणतरी ते काय डी पी दादा ती पण चांगले खेळले. उलटं ह्या लोकांनी सूरजला गेम शिकवला आणि कोण जिंकले? सूरज चव्हाण. मला एक सांगा, जर सूरज चव्हाणनं त्याची पर्सनल स्टोरी जर सांगितली नसती की त्याच्या बहिणींचं किंवा त्याच्या आईवडिलांचं कसं हालत होती, जर ती त्यानं सांगितली नसती आणि आई मरी माता म्हणजे देवाचं नाव घेतलं नसतं तर ती ही ट्रॉफी जिंकला असता का? माझं काय म्हणणं माहिती आहे का, माझ्या म्हणण्याला कोण गिनणार नाही, पण अशा लोकांसाठी म्हणजे फक्त गरिबांसाठी एक शो काढावा, चॅरिटी शो, की बाबा ज्याच्यामध्ये जी जास्त गरीब आहे, ज्याची स्टोरी लयच मनाला लागणार आहे ती लोकं जिंकतेली, असं का तर काढा. बिग बॉस त्यासाठी ठेवू नका. बिग बॉसचे स्पर्धक थोडे वेगळे आणत जावा. मग काय करू, जी जास्त गरीब आहे ना त्याला आपण चांगला सपोर्ट करू. तुम्ही एक काम करा, सूरज चव्हाणची जी इंस्टाग्राम I D आहे ना ती जरा एकदा उघडून बघा, तुम्हाला कळेल की सूरज चव्हाण अगोदर कसलं कॉन्टेंट काढत होता आणि त्याच्या कमेंट कशा होत्या. ते व्हिडिओ आणि त्याच्या कमेंट ही एकमेकाला बरोबर ती शोभून दिसते. तुम्ही ती बघितलं ना व्हिडिओ तुम्हाला कळेल ती, आणि ती कमेंट बघितलं ना तुम्हाला कळेल. पण ही सगळं चेंज कुठं झालं माहिती आहे का, जेव्हा तो बिग बॉसमध्ये आला आणि जेव्हा त्यानं त्याची स्टोरी सांगितली. आता सूरज चव्हाणला फक्त एकच विनंती आहे की बिग बॉसमध्ये जसा तू साधा भोळा होता ना तसाच बाहेर पण राहावा, नाहीतर मग रानू मंडल व्हायला वेळ लागत नाही. Tata, bye bye.